काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत, अखंड भारत सोडा, त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय, घुसतच नाही आहेत अजून. पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाक नाही? नुसतं ओरडून नाही चालणार. तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये, नाहीये का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही नियम नसेल तर मला अंबादास तुम्ही विरोधी पक्षनेते होते, नेते होते, ओमदादा कैलास सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात. मला सांगा, विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम जातो, त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे, त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही. काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे ह्या मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोखांडी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्याने तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केलंय, काय केलंयस? तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाहीत का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या, त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही, संविधानात दाखवा. आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे. मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत, घरदारं वाहून गेलेत, शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं, पीक तर सडून गेलं होतं, अनेक मुलांची शाळा पुस्तकं वह्या वाहून गेले होते. आणि आणि प-, परीक्षा शुल्क माफ केले, फी माफ केली पाहिजे, फी, कर्ज माफ केलं पाहिजे, पुनर्गठन करायचं कसं करायचं, आत्ताचं जे पी-, जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले, फेडू शकाल तुम्ही? पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा. मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर, बरोबर ना? म्हणजे जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातं त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं.
म्हणजे जवळपास चक्रवाढ व्याज झालं. हे सरकारची सावकारी झाली. आता एक तर पीक सगळं गेलंय, जमिनी गेल्यात, रबी पीक काढायचंय, कर्ज आणणार कुठून, पहिलं कर्ज फेडणार कसं, आणि पहिलं कर्ज घेतलेल्या बँका, दिलेल्या बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही. आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत, बरं पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो शेत, उत-, शेत, ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकले, कारखान्यांवरती नाही. हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत. आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय. ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते कर्ज मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय. तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करता आहात, पण जीव चाललाय, तो जीव वाचवण्यासाठी काय करतोय? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही, अगदी आपल्याकडे विरोधी पक्षनेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्या समोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्यांनी मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात. आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, महाराष्ट्राचं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि शिवसेना आता लक्ष ठेवेल यांनी जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केले ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार आहे. प्रत्येक ठिकाणी विचारणार, दादा तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले की नाही, गायीसाठी पैसे मिळाले की नाही, हे सगळं मी विचारणार. हा शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल. जा प्रत्येकाने गावागावात जा, जिथे जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता शिवसेना करेल. हे शिवसेना सगळं करायला तयार आहे, फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अनेकांनी मला सांगितलं की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कर्ज माफ केलेलं, तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा. म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे आहेत, मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत, कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पाहिली, पंचांग काढून बसलो नसतो, माझ्या पहिल्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती केली नसती.
आणि आता सुद्धा कुठे निवडणूक नसताना मी तुमच्यासाठी म्हणजे सगळी शिवसेना तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले का? निवडणूक येईल आणि जाईल, पण जीव गेला तर परत येत नाही. मी गेल्या वेळेला फिरलो तेव्हा शेतकऱ्यांना जे आवाहन केलं होतं, विनंती केली होती, तीच हात जोडून सांगतोय, सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगतोय की दादानो घाबरू नका, संकट मोठा आहे, आसमानी आणि सुलतानी दोन्ही आलेत असे म्हणा. आसमानी संकट आपल्या हातात नाही, पण या सुलतानी संकटाचा सामना करायला शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणी आत्महत्येचा विचार करू नका, घरदाराकडे लक्ष द्या आणि न्याय मिळाल्याशिवाय आता शांत बसू नका. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. हंबरडा मोर्चासाठी आम्हाला तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी इथं आलात, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंगवाले लोक आहे, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलेली आहे, बसेस आणलेले आहे, त्याच ठिकाणी फूड पाकिटची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी तिथूनच फूड पॉकेट घ्यायचे आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंगवाले लोक आहे, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलेली आहे, बसेस आणलेले आहे, त्याच ठिकाणी फूड पाकिटची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी तिथूनच फूड पॉकेट घ्यायचे आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंगवाले लोक आहे, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलेली आहे, बसेस आणलेले आहे, त्याच ठिकाणी फूड पाकिटची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी तिथूनच फूड पॉकेट घ्यायचे आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंगवाले लोक आहे, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलेली आहे, बसेस आणलेले आहे, त्याच ठिकाणी फूड पाकिटची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी तिथूनच फूड पॉकेट घ्यायचे आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. मी सर्व बाहेर गावून आलेल्या जेवढे पण पार्किंगवाले लोक आहे, ज्या ठिकाणी आपण पार्किंग केलेली आहे, बसेस आणलेले आहे, त्याच ठिकाणी फूड पाकिटची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी तिथूनच फूड पॉकेट घ्यायचे आहे. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद.